खान्देशी झारलेल्या वड्या करण्यासाठी मी इथे दोन कांदे घेतले आहेत. हे कांदे आपण कापून घेणार आहोत आणि ह्या वड्या एवढं दोनच साहित्यामध्ये आजची भाजी आपली पूर्ण होणार आहेत. इथे मी तेल गरम करायला ठेवून घेतलं आहे आणि कांदा पण कापून घेतला आहे. तेल चांगलं गरम झालं की त्याच्यामध्ये जिरं, मोहरी आणि हे थोडंसं हिंग टाकून घेतलं आहे. त्याच्यामध्ये हा कांदा टाकून परतवून घेतला आहे. चांगला लाल होईपर्यंत आपल्याला हा कांदा परतवायचा आहे. कांदा परतून चांगला लाल झाला आहे आणि दुसरीकडे आपण थोडंसं पाणी जेवढं भाजीला पाहिजे तेवढं गरम करायला ठेवलेलं आहे. तर कांदा चांगला इथे लाल झालेला आहे. आता याच्यामध्ये आपण चवीनुसार आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं लाल मिरची पावडर, हळद, घरगुती मसाला इत्यादी नेहमीचं साहित्य टाकून घेतलं आहे. जास्ती किचकट अशी भाजी नाही, एकदम थोड्या प थोड्याशा साहित्यामध्ये तयार होणारी ही भाजी आहे. आणि आपल्याला पाहिजे असेल तर आपण ती पातळही बनवू शकतो किंवा कोरडीही बनवू शकतो. आता या कांद्यामध्येच मी या वड्या ज्या आहेत त्या टाकून घेतल्या आहेत आणि चांगल्या क्रिस्पी होईपर्यंत ते या कांद्यामध्ये परतवून घ्यायच्या आहे. म्हणजे तेल आणि मसाला या वड्यांना चांगल्यापैकी लागतो. इकडे आपलं पाणी पण चांगलं गरम झालेलं आहे. आता आपण या वड्यामध्ये हे पाणी ॲड करून घेऊयात. आपल्याला जेवढी तेवढं आपण इथे पाणी टाकून घेतलेलं आहे. आपल्याला पाहिजे असेल तर आपण ह्याच पद्धतीने भाजी कोरडी पण करू शकतो. थोडंसं पाण्याचं प्रमाण कमी केलं तर ही भाजी कोरडी पण होऊ शकते आणि पाणी वाढवलं तर ही भाजी पातळही होऊ शकते. आणि एकदम कमी साहित्यामध्ये पटकन झटकन बनणारी अशी ही झारलेल्या वड्यांची केलेली भाजी तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि जर आवडली तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. इथे आपली भाजी बऱ्यापैकी रेडी होत आलेली आहे. वड्या नरम झाल्या की भाजी पूर्णपणे झाली असं समजायचं. तर थोडंसं इथे अजून पातळ आहे भाजी. जेव्हा वड्या पूर्णपणे शिजतात तेव्हा भाजीला पण घट्टपणा येतो. आणि भाजीला बघा तुम्ही किती छान अशी तरी आलेली आहे. आणि मी रसा भाजीच बनवली आहे, त्याच्यामुळे ती थोडीशी पातळ दिसते. इथे स्वयंपाकाला आज उशीर झालेला होता. मी पहिल्यांदा देवासाठी नैवेद्य काढून घेते. भाजी खूप गरम आहे. तुम्ही बघू शकता की भाजीला आता वाफा निघताच आहे. मी नेमकीच स्वयंपाक पूर्ण केला आणि पहिल्यांदा देवाला नैवेद्य घेऊन गेले होते. हे माझं छोटंसं देवघर आहे स्वामींचं.